सर्वांच्या लाडक्या लाडक्या कशामुळे? कारण त्या डॉक्टर आहेत, त्यामुळे आपले पद त्यांना सांगण्याची गरज नाहीये. कारण अदर ठिकाणी काय होतं, पद सांगण्यामध्येच अर्धा एक ते एक तास जातो मॅडम, तरी शेवटी त्यांना समजतच नाही नेमके यांचे केडर कोणते. त्यामुळं आपल्या सर्वांच्या लाडक्या अर्चनाताई पाटील मॅडम.
गेले 4-5 दिवस देखील कोणी सुद्धा इथं फिरकलं नाही. मला वाटतं डीन सुद्धा इथे आले नाही. तर ही एक गंभीर बाब आहे आणि मी एक शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून एक आपल्याला सांगतो की शिवसेनेचे आरोग्यमंत्री आहेत जे आमचे एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांच्याकडे आजच या विषयाची गांभीर्याने दखल घेऊन आज हा विषय आम्ही मांडूच. सोबत ताई देखील त्यांच्या परीने जे आहे हा गंभीर प्रश्न जाण करून देण्यासाठी आम्ही शिवसेना भाजप दोघे मिळून सुद्धा आपला जो संप चालू आहे, आपल्या मागण्या आहेत त्या सकारात्मकरित्या त्याचं गांभीर्य ओळखून आम्ही ते पोचवू. यानंतर आम्ही डीनला सुद्धा आम्ही भेटू. मला वाटतं इथं 500-550 काहीतरी आपल्या लातूरच्या परिचारिका आहेत. एवढी मोठी संख्या आहे आणि आपलं खरंच खूप मोठं काम इथं रुग्णसेवेचं आपल्या हातून घडतं. कारण की डॉक्टर थोड्या वेळासाठी येतात, पण पेशंटची संपूर्ण जबाबदारी आपण एका परिवाराप्रमाणे आपण त्या पेशंटची जबाबदारी घेतात आणि आपल्याच हवाली तो पेशंट असतो. तर त्यामुळे आपल्या सेवेचं मोल करता येणार नाही. आपल्या सेवेचे आम्ही नेहमी सहृदयी कर्जदार आहोतच, पण आता हा जो विषय आहे हे खूप आपले भत्त्याचा विषय आहे, परत तो वेतनाचा विषय आहे. ते मला वाटतं 15 एक काहीतरी मागण्या आहेत, 14 मागण्या, तर त्याचे आज आम्ही कळवू, भेटू आणि आपल्या मागण्याबद्दल आम्ही वेळोवेळी आपल्याशी, आता सीतम सर आमच्या सोबत आहेतच कॉन्टॅक्टमध्ये, तर आम्ही आपल्या सोबत आहोत, आपल्यासोबत खंबीरपणे हा लढा लढण्यासाठी लढू एवढा शब्द देतो, थांबतो. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
सोबत इथे आली ह्याचा अर्थ माझा तुम्हाला खंबीर पाठिंबा आहे. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा लातूर. आज खरं म्हणजे तुमच्याकडे भेटीला येत असताना आपण बायका सगळ्या थोड्या शहाण्या असतो की नाही? मला जेव्हा सीतम सरांचा निरोप आला की ताई आपल्याला जायचंय, इकडे येणं आवश्यक आहे, मी पटकन आमच्या बंधूला फोन केला, सचिन भैयांना, कारण आबिटकर साहेब हे शिवसेनेचे कॅबिनेट मंत्री आहेत. वाढपी आपला असला म्हणजे की ताटाला आपल्या थोडा चांगलं मिळतं, बरोबर आहे की नाही? आणि त्याच्यामुळे मी विचार केला की मी जाईन, मी भांडेन, मी सगळं करेन, पण मी सचिन भैयांना घेऊन गेले तर माझं काम एक मिनिटात होणार आहे. आणि तो थोडासा जो आपल्या गृहिणीचा शहाणपणा असतो तो करून मी माझ्या समवेत आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे बंधू सचिन भैया दानी या मंचावर उपस्थित तुम्ही सर्वजण इथे जिल्हाध्यक्ष परिचारिका संघटनेचे सर्व छाया चव्हाण, संजय लहाने, भाग्यश्री जोगदंड, शीला चक्रे, रेड्डी मॅडम, बालिका सावंत, सर्व परिचारिका परिचारक बंधू इथे तुम्ही या लढ्यामध्ये जेवढी जण इन्व्हॉल्व आहात किंवा जी तुमची डिझास्टर टीम आहे ती सर्वजण आज इथे एका विशेष कारणासाठी तुमच्या भेटीला आलो. इथे राज्य परिचारिका संघटनेने 14 मागण्या सरकारपुढे नेमलेल्या आहेत. ह्याच्यात मला सगळ्यात मगाशी एक असं निवेदक सांगत होते तेव्हा वाटलं की 300 रुपये जो आपला विद्यावेतन भत्ता आहे, आणि ते म्हणाले की हे ह्यांच्या आधीचे जनरेशन्स, म्हणजे मी जेव्हा इंटर्नशिपला होते मला 600 रुपये स्टायपेंड मिळायचं, तर तेव्हा पण कदाचित हाच असेल मग तसं म्हटलं तर, तोच आहे ना. हां, तर ह्याच्यावर नक्की म्हणजे सुरुवात कुठून व्हायला पाहिजे, तर आपण स्टुडंट आहे तिथपासून व्हायला पाहिजे. दुसरा महत्वाचा मुद्दा तुम्ही सांगितला की 80-20चा जो आहे तो जेंडर म्हणजे मेल फिमेलचा, तर तो ऍडमिशनच्या लेवलवर व्हायला पाहिजे, हेही महत्वाचं आहे. ह्याच्यातल्या प्रत्येक मागणी ही जर पाहिली तर अतिशय योग्य मागणी, अवास्तव आवाजवी काहीच नाही ह्याच्यामध्ये. पण काय होतं की सरकारमध्ये मंत्री बसलेले असतात तर त्यांच्या मागे खूप वेगवेगळ्या विषयांची कटकट असते आणि प्लस त्यांना पक्षाचंही सगळं काम बघावं लागतं. आपल्या लातूर जिल्ह्याला आबिटकर साहेबच आहेत आपले प्रमुख, तर म्हणून कदाचित ह्या अशा महत्त्वाच्या विषयांकडे किंवा आपल्या शासनात प्रशासनात जे आपले सहकारी बसलेले असतात, म्हणजे करू नये असं कोणाची इच्छा नसते असं नाहीये, फक्त प्रायोरिटी. आणि मी डॉक्टर असल्यामुळं तुम्ही माझ्या प्रायोरिटी आहात नक्कीच. मला तुमच्या परिचारिका संघटनेच्या तोटे मॅडम त्या माझ्याकडे अधेमध्ये येत असतात आणि त्यांच्याशी चर्चा झाली होती ह्या सगळ्या विषयांच्यावर. आणि मी 8 जूनला आदरणीय आबिटकर साहेबांची कोल्हापूर येथे भेट घेतली होती. सचिन भैयांनीच माझी अपॉइंटमेंट करून दिली होती. खूप वेळ चर्चा झाली आणि भाऊंना मी एक एक तुमची माझं मी पत्र जे आहे ते मी सीतमजींना पाठवते, ते तुम्हाला दाखवतील. मी माननीय मंत्र्यांना जे 8 जूनला पत्र दिले, ह्या मागण्या मला वाटतं बऱ्यापैकी मी कव्हर केल्यात त्याच्यामध्ये. आणि त्या प्रत्येक मागणीवर त्यांच्यासोबत चर्चा झाली होती. पण माझ्या मागणीमध्ये ही 300 रुपये विद्यावेतनाची मागणी नव्हती, कारण तो विषय माझ्या निदर्शनास आला नव्हता. मी तुम्हाला नक्की हे सांगेन की ह्या ज्या मागण्या आहेत, परत आता बसून मी आणि सचिन भैया आम्ही परत एक नवीन रिप्रेझेंटेशन तयार करतो. सॉरी, पहिले सांगते मी की काय झालं त्या मीटिंगमध्ये. आबिटकर साहेबांशी व्यवस्थित चर्चा झाली, सगळं त्यांनी सकारात्मक त्याच्यावर त्यांचा रिस्पॉन्स होता आणि त्यांनी मला सांगितले की ताई आपण अधिवेशनानंतर भेटूया ह्या विषयांवर. त्यांनी माझं पत्र घेतलंय, त्याच्यावर नोटिंग केलेली आहे. पण मला असं वाटलं की आपण एवढ्यावर थांबायला नको, म्हणून मी तिथून परत मुंबईला मी जाणारच होते. मी परत आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस आपले मुख्यमंत्री त्यांच्या नावाने पण त्या सर्व मागण्यांचं पत्र तयार केलं आणि त्या मागण्याही आदरणीय देवेंद्र भाऊंना, म्हणजे तुम्ही आत्ता संप करताय, मला क्रेडिट घ्यायची सवय नाहीये, म्हणून मी ते ऑलरेडी मी त्या कामावर लागलेली आहे. आणि आज जेव्हा मला सीतमजींनी सांगितलं तर माझा पहिला रिस्पॉन्स होता की अरे आपण हे करतोच आहे ना ऑलरेडी. पण कदाचित शासन दरबारी माझा पाठपुरावा कमी पडला असेल की आपण पाठपुरावा नाही केला म्हणून तुमच्यावर ही वेळ आली आहे. त्याबद्दल मी अगदी दिलगिरी व्यक्त करते तुमची, की मी जर कदाचित ह्याच्या आधी व्यवस्थित पाठपुरावा केला असता तर आता ही तुमच्यावर वेळ आली नसती. पण नेव्हरदलेस मी आणि सचिन भैया आम्ही मिळून आता आबिटकर साहेबांच्या घरी ठाण मांडून बसणार आहे, ह्याच्यावर काहीतरी करा म्हणून. ह्याच्यामध्ये तो गणवेश भत्त्याचा पण विषय आहे, मी त्यांना ते पण सांगितलं. म्हणजे हे विषय डिस्कस होत होते. माझ्यासोबत माझी एक मैत्रीण कोल्हापूरला, ती प्लास्टिक सर्जन आहे, ते दोघं एकमेकांना ओळखतात. त्यांनी एक गमतीत चेष्टेत ते म्हणाले, बरं झालं तुमच्या मैत्रीण आमच्या सोबत आल्या नाहीत आमदार म्हणून, सरकारचा खर्च त्यांनी वाढवला असता, कारण ह्या मागण्या मान्य करा म्हणून मी त्यांना आग्रही होते की नाही, ह्या आपल्या आरोग्य व्यवस्थेचा कणा, मज्जातंतू जे काही असेल ते नर्सिंग स्टाफ.
आणि जर तोच खुश नसेल, बघा काम तुम्ही करता, तुमच्या कर्तव्यात कधीच चूक होत नाही. आपण म्हणून ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की पहिला घास हा आपल्या नर्सिंग स्टाफला द्यायला पाहिजे, त्यांची योग्य ती काळजी घ्यायला पाहिजे. आणि ह्यात अधिक तर महिला आहेत, महिलांना तर अजून डबल असतं, घरातलं पण बघायचंय, मुलांचं पण बघायचंय आणि इथे असणाऱ्या पेशंटचं पण बघायचंय. तर म्हणून तुम्ही सगळ्याजणी आर्थिक तुम्हाला समाधान असणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि मी तुमच्या या सर्व मागण्या परत रिपीट करणार नाही, पण या मागण्यांचा शासन दरबारी माझ्या कॅपॅसिटीमध्ये, मी ह्या कॅपॅसिटी ह्या शब्दाला अंडरलाईन करते, पण माझ्याच्याने जे म्हणून शक्य असेल अगदी इमाने इतबारे 100% तुमच्यासाठी मी तुमच्या मागण्या घेऊन, कारण आम्ही दोघं जण तुमचे मेसेंजर आहोत, पोस्टमॅन आहे आम्ही. इथे मी कुठल्याही, आम्ही दोघंही राजकीय कॅपॅसिटीत आलेलो नाहीये, फक्त आणि फक्त मानवतेच्या भावनेतून. आणि मी एक प्रोफेशनल डॉक्टर आहे आणि भैया हे अतिशय काय म्हणायचं सेन्सिटिव्ह पॉलिटिशियन आहेत, त्यांच्यामधला शिवसैनिक हा सेन्सिटिव्ह आहे. म्हणून आम्ही दोघं जण ह्याच्याकरता आलोय की आपण आपल्या माणसांचे, तुम्ही सगळ्यांचे डोळे पुसता, आमच्या हातून जर देवानी ते काम केलं तर आम्ही नशीबवान आहोत असं आम्हाला वाटतं. आम्ही तुमच्या ह्या सगळ्या मागण्या घेऊन आदरणीय आंबेडकर साहेबांकडे आणि आदरणीय देवेंद्र भाऊंच्याकडे परत जाऊ. सगळ्या मान्य होतील का नाही आम्हाला माहिती नाही, तुम्हाला खोटं बोलणार नाही मी, पण ज्या म्हणून आपल्याला पहिल्या टप्प्यात, कारण 12 वर्षात 6 आंदोलनं झाली, म्हणजे फेल्युअर रेट खूप जास्त झालाय आपला, त्यामुळे आपल्याला स्ट्राईक रेट आपला थोडा बरा करायचा आहे, सक्सेस रेट करायचा आहे. तर ह्याच्यामधल्या ज्या काही आपल्याला मॅक्झिमम मागण्या मान्य करून घेता येतील पहिल्या टप्प्यात, आपण त्या पहिले करून घेऊया. मी तुमच्यापैकी दोघा चौघांना व्यक्तिगत परत भेटेन आणि ह्यातल्या प्रायोरिटी ठरवून घेऊया, आपण त्याच्यावरती काम करूया. ऑफकोर्स सगळ्या मागण्या आपण मांडूया, कदाचित आपल्याला न होणारी वाटलेली मागणी सर्वात पहिले होत असते, पण आपल्यालाही माहिती आहे की सरकारमध्ये काम करत असताना त्यांच्या त्यांच्याही अडचणी असतात, त्यामुळे आपण ती गोष्ट गृहीत धरून आपण याचा फॉलोअप घेऊया. आपलं आंदोलन मागे घ्या असं मी म्हणण्याच्या लेवलमध्ये किंवा पोझिशनमध्ये नाहीये, पण तुमच्या आंदोलनाला हे जास्त काळ चालू नये, शासन दरबार येऊन तुम्हाला काहीतरी पॉझिटिव्ह निरोप यावा याची आम्ही प्रयत्नशील राहू आणि लवकरात लवकर पेढे खायला भेटू अशी इच्छा व्यक्त करते. आणि आज इथे तुमच्या सगळ्यांच्या भेटीने आम्हाला मनस्वी आनंद वाटायला लागलाय, कारण आनंदात तर सगळेच भेटत असतात. आज तुम्ही काहीतरी अडचणी घेऊन बसलाय, तुमच्याशी मला भेटता आलं, संवाद करता आला, म्हणून मी सीतमजींचे विशेष आभार मानू इच्छिते की त्यांनी मला सकाळी मेसेज केला की ताई तुम्ही यायला पाहिजे. आणि आज आदरणीय देवेंद्र भाऊंचा वाढदिवसाचे अनेक कार्यक्रम होते, तिथून गाडीत बसल्या बसल्या मी सीतम भैयांना फोन केला की भैया जाऊया आपण लगेच म्हणून, आणि मी तुमच्याकडे लगेच भेटीला आलेली आहे. तुमचे कॅडर वगैरे मला काही सांगण्याची गरज नाहीये, मी तुमच्यातलीच आहे. त्यामुळं आपण ह्या गोष्टीला व्यवस्थित मार्ग लावण्याचा प्रयत्न करूया. Thank you very much. धन्यवाद.
कंत्राटीकरण.